हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल पण कालच्या व्हिडिओलाही तुम्ही खूप छान छान कमेंट केल्या. तर मला जसा वेळ भेटतो ना तसा रिप्लाय करतच आहे मी. तर काल चुडा भरण्याचा तुम्हाला व्हिडिओ आला, तर आज हळद आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमच्या ताईंची हळद नाशिकला, लग्नही नाशिकला. तर सगळी काही तयारी, सगळी पॅ पॅकिंग, कारण हळदीला गेल्यानंतर आम्ही काही घरी येणार नव्हतो, तिथेच थांबणार होतो. तर तिथे रूम वगैरे सगळं काही बुकिंग केलेलं होतं. तर इथेच आहे ना नाशिकमध्ये तपोवनमध्ये बँकेट हॉल इथे लग्न होतं. तर खाली हॉलवरती सगळे काही राहण्याची सोय. तर आम्ही सगळे बाकीची सगळी तयारी करून गेलो, कारण लग्नही सकाळी होतं, परत येणे जाण्याची वेळ. तर तिथेच आम्ही थांबलो, मुक्काम तिथेच झाला आमचा. तर हळदीचा आज कार्यक्रम. तर आम्ही तिथून आम्ही ना बाईकवर गेलो, सईच्या पप्पा आणि मी, आणि बाकीचे सगळे काही ना गाड्या वगैरे करून दिल्या होत्या. तर जशी त्यांच्याकडे सोय तशी आल्या. आणि ताईंची गाडी तर पहिले गेली, तुम्ही बघितल्या. त्यानंतर अजून दोन गाड्या सांगितलेल्या होत्या. तर त्यामध्ये सगळे काही आमचे पाहुणे, सगळे काही आमचे फॅमिली सगळे काही तिथं पोहोचले. तर मम्मीही आलेली होती, दीदीही आलेली होती आणि सईला मस्त रेडी केलेलं होतं मम्मीने मी जाईपर्यंत. तर मला थोडासा वेळच झाला, कारण बाकीची सगळी तयारी करून मला यायचं होतं. तर मी तिथे आल्यानंतर माझी पण तयारी केली. त्यानंतर माझ्या सगळ्या काही जाऊबाई तिथे ना हळदीचे ताट वगैरे डेकोरेट करत होत्या. आणि इकडे स्टेज पण छान असं हळदीचं छान असं डेकोरेशन झालेलं होतं. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार. तर मला जेवढं जमल ना तेवढं मी केलं. आणि छान अशी मी येल्लो कलरची माझ्या मम्मीची साडी घातली आहे. तुम्ही ही साडी बघितलेली आहे. तर थोडी सिम्पलच तयारी झाली, कारण वेळ पण नव्हता जास्त काही. आणि नंतर इथे आल्यानंतर आपलं डेकोरेशनचं तयारी परत मी सुरू केली. तर छान असे ना तांबे वगैरे ना फ्लॉवर वगैरे लावत होती. तर मला माझ्या जाऊबाई त्याही मदत होत्या. तर सईचं मस्तपैकी चाललं होतं खेळण्याचं काम, तर सईला त्यामध्ये जायचं होतं. तर आता चला हळदीचा कार्यक्रम कसा होतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, चला स्किप न करता बघत राहा. आणि जेवढं मला ना शक्य होईल तेवढं मी ना शूट घेतलेलं आहे, तर जेवढं होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण तर बघा सई कशी आहे ना, लहान मुलांसोबत मस्तपैकी खेळत होती आणि हळदीच्या दिवशी सईने काही जास्त त्रास दिलाच नाही, पण खूप सारी नाचली सई, इतकी नाचली ना रात्री, खूप जास्त त्रास दिला रात्री. तर गाण्यावरती खूप नाचायची, तर सगळे नाचायचे ना, सई पण खूप जास्त नाचायची, खूप सारे पाय दुखायला लागले होते सईचे. तर रात्री सईने खूप जास्त त्रास दिला. तर आता आपण नवरीला हळदीच्या दिवशी ना नवरीच्या बहिणी असतात, वहिनी असतात, ते ना म्हणजे हातात नवरीच्या पान सुपारी असते व ना या अशा आपल्या पाटाला आहे ना पाच फेरे मारले जातात. तर पाच तर आता पद्धत निघाली की सगळ्या बहिणी मारत असतात. तर खूप साऱ्या बहिणी असतात. तर हळदीच्या दिवशी वेळ लागूनच जातो. तर प्रत्येक जोडपं येतं, आंघोळ घालतं, त्यानंतर हळद लावतं. तर आमचे भाऊ पण इकडे बसलेले होते. तर नवरी नवरदेवाला सोबतच आंघोळ हळदीचा कार्यक्रम छान असा पार पडला. आणि सई बघा, सई ना तुला आंघोळ घाल म्हणजे पाणी टाकते. तर इकडे ना आमचे भाऊ पण बसले. तर तुम्हालाही बघायला भेटले. तर कसे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आज आहे ना तुम्हाला मी माझ्या फॅमिलीची ही ओळख करून देते, कारण सगळे काही ना माझे सासरे वगैरे सगळे काही आंघोळ घालायला येते आहे ना, तर तुम्हाला ओळख करून देते. तर जे पहिले होते ना त्याचे माझे सगळ्यात लहान सासू आणि सासरे आहेत. तर हे यांना तर ओळखतात, हे आई आणि मामा. आणि त्या साईडला दिसते ना नऊवारवरती त्या आमच्या आत्या म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या बहीण. तर पाच भाऊ आणि एकच बहीण आहे त्यांना. तर याही माझ्या आहे ना नणंदबाई आहेत. तर त्या आत्यांच्या सगळ्यात लहान मुलगी, तर त्यांचे जावई, तर म्हणजे ताई आणि भाऊ. तर आता आता कोण येते तर चला बघूया. तर तुम्हाला ओळख करूनच देते. तर हे पण आहे ना माझ्या लहान सासऱ्यांचे मुलं म्हणजे माझे देर. आणि हे माझे ना सगळ्यात मोठे सासू आणि सासरे आहेत. तर हे माझे ना सासऱ्यांचे सगळ्यात मोठे भाऊ. तर चला आता आणि ह्या पण आहेत तर त्या नानी, तर ह्याही माझ्या सासूबाईच आहेत. आणि हे ना तर माझ्या आहे ना सासूंच्या मावशी आहेत. आणि ह्या दिसत आहे ना न तर नऊवारवाल्या ह्या ना दोन नंबरच्या सासूबाईत आहेत. तर मम्मीला तर ओळखताच तुम्ही. तर हे पण आहे ना जे येत आहे ना तर ते माझे देर आहेत. ह्या सगळ्या काही तीनही पुतण्या आहेत. तर छोट्या छोट्या पुतण्या आणि इकडे साईडला उभे आहे सगळ्या काही जाऊबाई. तर तुम्हाला नंतर सगळ्या माझ्या जाऊबाई दिसतीलच, याही माझ्या जाऊबाई आहेत. तर जसे जसे येतील तशी तशी तुम्ही मला मी ओळख करूनच देते. तर इकडे नवरीलाही आंघोळ चालू होती, तिकडे नवरदेवांनाही आंघोळ घालण्याचं चालू होतं. तर हळदीचा कार्यक्रम छान असा आमचा छान पद्धतीने पार पडतोय. तर ह्या दिसताय ना तर त्या माझ्या ना नणंदबाईच्या नणंद आहेत.
तर नवरदेवाची हळद झाली, तर त्यांचंही पाच सुवासिनींनी औक्षण केलं. तर आता नवरीबाई, तर आम्ही सगळ्यांना नवरीबाईचं औक्षण करतोय आणि पाच बायका औक्षण करून झाल्यानंतर हळद लावतात. त्यानंतर सगळ्यांनी जोडीने हळद लावली आहे. आणि ह्या दिसत आहे ना त्या तर माझ्या ह्याही ननंदबाई आहेत. तर माझ्या तीन नंबरच्या सासूबाईंची मुलगी आहे. तर तुम्ही खूप छान छान अशा कमेंट करताय. तर मला आहे ना वेळ काय भेटत नाही रिप्लाय करायला, कारण लग्न झाल्यानंतर आपल्या घरामध्ये खूप जास्त पसारा काम असतं, तर सगळं आवरायचं असतं आणि लग्नामध्ये खूप सारी धावपळ झाली आहे, त्यामुळे आराम करतो आहे. तर जसं मला आहे ना वेळ भेटतो आहे तसं रिप्लाय करणारच आहे. तर खूप जास्त कमेंट होत्यात की तुझ्या माहेरचं कोणी दिसलंच नाही. तर आता लग्नाला हळदीला आलेच आहे, तर तुम्हाला दिसली असेल मम्मी तिथे. तर मावशीन ते सगळे काही लग्नाला येणार आहे, तर तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ पण लवकरच येईल. तर लग्नाचा व्हिडिओ पण खूप छान आहे. आणि मी ना प पूजालाही बोलवलं होतं मेहंदी काढण्यासाठी, पण पूजा आहे ना ड्युटी करते आणि ती साडेनऊ दहा वाजता रात्री येते, तर ती पण थकलेली असते. तर तिला बोलली होती की तू येशील, पण तिला नाही जमणार. तर ती बोलली मी मला खूप लेट होतं, तर मी नम्रताला बोलवलं. तर नम्रताने छान अशी मेहंदी काढली. नाहीतर तर पूजा ही खूप छान जा छान मेहंदी काढते, ऑर्डर घेते, पण तिला त्या दिवशी वेळ नव्हता म्हणून ती काय आली येऊ शकली नाही. तर तुमच्या सगळ्यांची लाडकी सई बघा कशी नाचते. तर गाणे चालू होते ना तर खूप जास्त नाचत होती सई, पण मी ना गाण्यांचा ना आवाज म्यूट केलेला होता, कारण कॉपीराईटही येऊ शकतं.
तर हळद पण लावली गेली आणि ताई खूप जास्त इमोशनल झालेल्या होत्या. आणि मम्मी पण आलेली होती हळदीला. तर म्हणजे ना आम्ही गाड्या ठरवलेल्या होत्या, त्या गाडीत सगळे काही पाहुणे वगैरे आले होते आणि त्याच गाडीमध्ये ना मम्मीही आली होती. तर मम्मी आणि दीदी, सौरभ काय आला नव्हता, तर त्याला सुट्टी नव्हते, त्याला ड्युटी होती, त्यामुळे तो येऊ शकला नाही. आणि इकडे ना जेवणाची पण आहे ना तयार म्हणजे जेवणाची पण सुरुवात झाली, कारण हळदीला वेळ लागतो. रात्रीची हळद असली की प्रत्येक जोडपे येतं, आंघोळ घालतं, हळद लावतं, तर वेळ होऊनच जातो. तर जेवणाची पण आहे ना सुरुवात केली होती. तर खूप छान असं असा मेनू होता. तर सगळेजण जेवायला बसले.
तर इकडे सगळे काही पाहुणे वगैरे सगळे काही जेवण चालू होतं आणि तिकडे ताईंना हळद वगैरेही लावली गेली. तर आम्हीही जेवण करून घेतलं. त्यानंतर इकडे ना नवरदेवाचे सगळे काही पूजाविधी सगळे काही झाले होते. म्हणजे हळदीच्या दिवशी जे असतात आपले जेवढ्या आपल्या परंपरा रूढी आहे ते सगळं काही झालेलं होतं. तर त्याचा काही व्हिडिओ घेऊ शकले नाही, कारण मी जेवण करायला गेले होते आणि बरेचसे आपले पुढच्या विधींची तयारी करायची होती, तर तेही करत होते. तर त्यांनी ना त्यांचं झाल्यानंतर ते मस्त नाचत वगैरे होते, तर ते मस्त एन्जॉय करत होते आणि सई पण आहे ना त्यांच्या गाण्यावरती छान अशी नाचत होती. तर ढोल वगैरे होते ना, तर खूप जास्त एन्जॉय सईने पण केला आत्तूच्या लग्नामध्ये. तर त्यानंतर आमच्या ताई छान अशा रेडी होऊन आल्या. तर त्यांना तुम्हाला दाखवली होती, तर ही साडी आहे, तर त्यांची छान अशी त्यांनी नऊवार घातली आहे, तर खूपच छान दिसत होत्या त्या. तर कशा दिसताय तुम्हाला तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि यानंतर आपले जे असतात वाण वगैरे घेणं, नवरीची ओटी भरणं, बाशिंग बांधणं, मंडोळ्या बांधणं, तर सगळं काही तर व्हिडिओमध्ये बघा.
एक मिनिट एक मिनिट इकडे बघा समोर एकदा.
तर जेव्हा नवरीला मंडोळ्या बांधल्या जातात ना, तेव्हा नवरीचे अजूनच चुरपणे अजूनच खुलते, तर खूप छान दिसतात. तर नवरीला बाशिंग मंडोळ्या बांधल्यानंतर तर त्यानंतर आता सगळेजण ना पाच सुवासनी औक्षण करतील पुन्हा आणि त्यानंतर ओ ओटी भरल्या जाईल. तर.
तर जेवढं काय आहे ना आपल्या पूर्वीपासून चालू असलं हे आहे ना हळदी, लग्नाच्या दिवशी पूजा विधी असतात, ते सगळं काही झाल्यानंतर आहे ना नवरीच्या गळ्यामध्ये ना जो आपण आहे ना पाच तांब्यांना दोरा बांधला जातो ना, तर त्याला आहे ना हळद लावून आहे ना नवरी आई नवरीच्या गळ्यामध्ये तो आहे ना सव्वा महिना ठेवला जातो. तर त्याला तेव्हा पण गाणं छान गायलं जातं. तर आत्या छान असं गाणं गात होत्या. तर हे झाल्यानंतर नवरीबाईचं छान असं फोटोशूट चालू झालं. तर ते काही शेअर नाही केलं आहे. तर त्या त्यावेळेस मी नव्हती, कारण वेळ झालेला होता. सई पण आहे ना, सईला पण झोप लागलेली होती, ती चिडचिड करायला लागली होती. त्यानंतर मी रूममध्ये गेले. तर चला मग त्यानंतर मी काही जास्त शूट घेऊ शकले नाही. तर तुम्हाला हळदीचा कार्यक्रम कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. तर लवकरच तुम्हाला आहे ना लग्नाचाही व्हिडिओ येईल.